मार्केटमध्ये आलेला आहे. पेढी हे शोरूम सुरू होत आहे आणि सोन्या चांदीच्या शोरूमच्या माध्यमातून जुन्या नव्या फॅशनचे वेगवेगळ्या व्हरायटीचे दागिने हे आपल्याला आता उपलब्ध होणार आहे. शेवटी महिलांना अतिशय हवा हवास वाटणारा अशा पद्धतीनं सोन्याचा तो दागिना असतो आणि पहिल्यापासून भारतीयांनी या सोन्यावर, विशेषतः महिला वर्गाने अतिशय मनापासून त्यांच्या मनामध्ये या सोन्याच्या दागिन्यांच्या बद्दल आवड आहे. आपल्या भारतीयांना सोन्या चांद्याची दागिन्यांची मोठी हौस. जगामध्ये जेवढं सोनं निर्माण होतं त्याच्यातला बहुसंख्य वाटा हा आपल्या भारतामध्ये त्या ठिकाणी येत असतो आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांची उलाढाल ही आपल्या देशामध्ये जगाचा विचार केला तर मोठी होत असते. त्यामुळे फार पूर्वीपासून सराफाचा व्यवसाय आपल्या भारताच्या, माझ्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्या ठिकाणी रुजलेला आहे, वाढलेला आहे. कोणताही व्यवसाय करत असताना तो यशस्वी होण्यासाठी समय के साथ चलो हे तंत्र आत्मसात करावं लागतं आणि या शोरूमची पण भरभराट व्हायची असेल तर हे सूत्र आमच्या फडतरे परिवारांनी, किशोरने आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी अंगीकारलं पाहिजे. आता 1 ग्रॅम सोन्याच्या दागिन्याचा पण नवीन ट्रेंड हा BARAMATI मध्ये ट्रेंड मार्केटमध्ये आलेला आहे आणि त्या दागिन्यांना सुद्धा खूप मागणी असते. मात्र हे असलं तरी खऱ्या अर्थाने सोन्याच्या मागणीमध्ये कुठेही घट झाली नाही. उलट आत्ताच माझ्या वाचनामध्ये आलं 2000 रुपये तोळ्यांनी सोन्याचा दर कमी झाला, परंतु खूप जण पैसा सोन्यामध्ये गुंतवतात जेणेकरून कधी नड आल्यानंतर ताबडतोब त्याच्यात मार्ग काढता येतो किंवा सोनं गहाण ठेवून देखील बँकेकडनं कर्ज काढता येतं आणि एकंदरीत आपल्या प्रपंचाला पण त्याच्यातनं निश्चितपणे मदत होत असते. आजपर्यंत आमच्या किशोर फडतरेंनी मूळ व्यवसाय तसं बघितलं तर त्यांचा शेतीचा, मध्ये एक दुःखद घटना त्यांच्या घरामध्ये घडली, परंतु मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो की काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही चालत नाही. अशा प्रकारचे प्रसंग आल्यानंतर त्याला सामोरं जाणं आणि पुन्हा त्या घराने उभं राहणं हेच आपल्याला सगळ्यांना मिळून करावं लागतं. श्रीकृष्ण दुग्ध उत्पादन संकलन संस्था ही फडतरेंची शेतीला जो व्यवसाय, शेतीला जोड व्यवसाय म्हणून अष्टविनायक डेव्हलपर्सच्या माध्यमातून प्लॉट खरेदी विक्रीला पण सुरुवात केली. अलीकडे BARAMATI मध्ये मोठ्या प्रमाणावर प्लॉट खरेदी विक्री होत असते.
आणि त्याच्यामध्ये आपण लोक सत्तेवर असल्यानंतर आणखीनच त्याच्यामध्ये उलाढाल वाढत असते. आता पुन्हा आपल्याला अनेक शहरातले ग्रामीणचे प्रश्न सोडवायचे, अनेक मूलभूत गरजा त्या ठिकाणी मार्गी लावायच्यात आणि त्याच्यामुळं साहजिकच या गोष्टीला देखील अधिक गती आलेलं चित्र पाहायला मिळेल. एकंदरीतच या सगळ्या गोष्टी अनेक जण त्या बाबतीमध्ये पार पाडत असताना काही काहींना कामाचा देखील एक व्यासंग असतो आणि त्यातूनच आमच्या सिद्धेश्वर निंबोडी ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून पाठीमागे आमच्या किशोर फडतरेंनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यांनी मिळालेल्या ग्रामस्थांचं प्रेम आणि प्रेमाची प्रचिती म्हणून लागलीच त्यांना त्यांच्या पत्नीला देखील सलग 5 वर्ष ग्रामस्थांनी सरपंच म्हणून सेवा करण्याची संधी दिली आणि या सगळ्या सामाजिक कामातून त्यांची वाढलेली लोकप्रियता, त्यांची निष्ठा यातून BARAMATI तालुका दूध संघाच्या संचालकपदी काम करण्याची संधी आपण त्यांना दिलेली आहे. अष्टविनायक डेव्हलपरच्या माध्यमातून वाढलेला जनसंपर्क आणि यातूनच सोने चांदी व्यवसायात उतरण्याचा घेतलेला निर्णय. परंतु मला किशोर फडतरेंना सांगायचं की असे व्यवसाय हे नेहमीच रोखीमध्ये असले पाहिजेत, कारण त्याच्यातून बरेच जण कुठंतरी काहीतरी वेगळं करायला जातात, धंदा वाढवायला जातात, परंतु जर रोखीचा व्यवसाय केला नाही तर अडचणीलाही सामोरं जायला वेळ लागत नाही आणि त्याच्यामुळे ती गोष्ट फडतरे परिवारांनी लक्षामध्ये ठेवावी आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं जसं चंदूकाका सराफांचं शुद्ध सोनं, अतिशय चांगलं सोनं या पेढीमध्ये मिळतं असा नावलौकिक महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाहायला मिळाला, तशाच पद्धतीची ओळख ही अष्टविनायक ज्वेलर्सच्या बाबतीमध्ये घडावी ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. मी आज सकाळपासून फिरतोय, मला बऱ्याचशा गोष्टी माझ्या 2 महिन्याच्या काळामध्ये आचारसंहिता आणि इलेक्शनचा प्रचार बाकीच्या महाराष्ट्रात फिरायचं होतं, त्याच्यामुळं बघता आल्या नाही. परंतु आज अजून खातेवाटप काल झालेलं आहे, रात्री झालेलं आहे. अजून आम्हाला उद्या परवा जाऊन खात्याचा कारभार स्वीकारायचा आहे. पुढं 3 मार्चला आपला अर्थसंकल्प आहे, तो आता मला एकनाथराव आणि देवेंद्रजींना विश्वासात घेऊन तो सादर करायचा आहे. त्या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु आज इतक्या लोकांनी वेगवेगळ्या प्रकारची निवेदन दिली, थोडासा दम धरा जरा, डिपार्टमेंट वेगवेगळ्या खात्याच्या लोकांना, कारण कालच अधिवेशन संपलंय आणि आज प्रत्येक जण आपापल्या भागामध्ये गेलंय. उद्या सोमवार मंगळवारी चार्ज घेतल्यानंतर त्याच्यात थोडस रांकेला लागल्यानंतर बदल्या आणि ही बाकीची कामं तरी आपल्याला करावीच लागतील, ते आपलं कर्तव्यच आहे. पण फार लगेच त्याच्यामध्ये आग्रह सुरुवातीलाच धरू नका. एकदा व्यवस्थितपणे सेटअप बसल्यानंतर मी थोडंसं यावेळेस माझ्या ऑफिसची पण पद्धत काही प्रमाणामध्ये बदलणार आहे. इथल्याही ऑफिसमध्ये जरा जास्तीचे अधिकारी नेमून एक सेक्टर या गरिबांना नीटपणे औषध उपचार देण्याच्या संदर्भामध्ये, सार्वजनिक कामाच्या संदर्भात अशा वेगवेगळे तिथं सेक्टर करून जरा अधिकारी तिथं त्या ठिकाणी नेमणार आहे, जेणेकरून सगळ्यांना त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक मला जे काही बाकीचं बोलायचं ते मी संध्याकाळच्या सभेमध्ये बोलीन, परंतु पुन्हा एकदा व्यक्तिशः माझ्या वतीनं, आपल्या तमाम बारामतीकरांच्या वतीनं अष्टविनायक ज्वेलर्स या नवीन व्यवसायामध्ये आमच्या किशोर फडतरे, त्यांचे चिरंजीव हर्षद फडतरे आणि बाकीच्या सगळ्यांनी हे जे काही धाडस दाखवले त्याच्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तशा आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची परवानगी घेऊन मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.